Hi friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. आजकाल कॉट सूटची खूपच फॅशन आहे, खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, त्यामुळेच मी आज हा कोट सूट शिवलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता याची जी कॉलर आहे ती खूप छान अशी झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं फ्रेंड्स, मी इथं कोणत्याही प्रकारचं कॅनव्हास वगैरे यूज केलेलं नाहीये, तरी सुद्धा ही कॉलर खूप छान अशी रेडी झालेली आहे. आणि अशाच काही ट्रिक्स अँड टिप्स सोबत आपण आजचा हा व्हिडिओ शेअर करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता याची जी प्लाझो आहे ती सुद्धा खूप कम्फर्टेबल आणि छान वाटते इथे. तर हाच व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. आणि फ्रेंड्स, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला. तर चला मग आपण जास्त वेळ न घालवता cutting अँड stitching बघूयात.
चला तर मग फ्रेंड्स, आपण cutting ला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण बॅक पार्ट काढून घेऊयात. तर बॅक पार्ट काढण्यासाठी मी इथे असं डबल फोल्डेड फॅब्रिक घेतलेलं आहे आणि वरच्या साईडला एक इंच आपण एक्स्ट्रा घेतोय. बॅक पार्ट हा नेहमी कॉलरचा जर असला तर बॅक पार्ट हा नेहमी एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो. तर एक इंच मी वरती मार्किंग केलेलं आहे आणि आठ इंच शोल्डर घेतलेलं आहे. आठच इंच इथे मी मुंढा होतं, मुंढ्याचं मार्किंग पण जे आहे ते केलेलं आहे. छातीचं माप इथे चाळीस इंच आहे, तर दहा अधिक एक अकरा असं घेतलेलं आहे आणि एक इंच मार्जिन ठेवलेलं आहे. कमरेची उंची इथे मी पंधरा इंच घेतलेली आहे आणि सीटची उंची इथे मी बावीस इंच घेतलेली आहे. मधल्या कमरेची रुंदी फ्रेंड्स मला थोडा लूज हवा आहे, त्यामुळे मी वरती दहा इंच घेतलेला आहे. तर म्हणजे तर मी कमरेचा जो साईज आहे तो नऊ इंचावर मार्क करते. आणि सीटची रुंदी इथे आहे बेचाळीस इंच. त्या हिशोबाने इथे गरज नाही पडणार आपल्याला सीटच्या रुंदीची, कारण आपण ए लाईन टॉप शिवतोय, म्हणजेच की कोट सेट जो आहे त्याला आपण कट नाही ठेवणार आहे, ए लाईन करणार आहे. तर जे मार्जिन आहे आपलं ते एकमेकांना असं व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे गळ्याची रुंदी तीन इंच ठेवलेली आहे आणि शोल्डर उतार आपल्याला अर्धा इंचाचा करायचा आहे. फ्रेंड्स, वरतून आपल्याला अर्धा इंचाचा शोल्डर उतार टाकायचा आहे, कारण आपल्याला हे एक इंच फॅब्रिक एक्स्ट्राच हवंय. हे पहा, आणि जो मागचा गळा आहे तो एक ते दीड इंच घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. आता फ्रंट पार्ट कट करण्यासाठी फ्रेंड्स आपण एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं या साईडला, ओपन साईड घ्यायची आहे तुमच्याकडे फॅब्रिकची आणि डबल फोल्ड ठेवून घ्यायचं आहे फॅब्रिक. आणि हे जे आपण बॅक पार्ट जो कट केलेला होता तो वरचा एक इंच फोल्ड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि व्यवस्थित ठेवून असं कट करून घ्यायचंय. फ्रंटला फ्रेंड्स तुमच्या साईडने आपण एक इंच एक्स्ट्रा आपण मार्क केलेला आहे फॅब्रिक.
हे व्यवस्थित लक्षात राहू द्या फ्रेंड्स, कारण ते आपल्याला फोल्ड करायचंय. तर हे पहा, असे दोन सुटे पदर मिळतील तुम्हाला. आणि त्यानंतर आपण फ्रंटच्या जो मुंढ्याचा आकार आहे तो देऊन घेऊयात. तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला इथे. त्यानंतर फ्रेंड्स जे आपण एक इंच एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलेलं होतं ते सोडून आपल्याला तीन इंचावर मार्क करायचंय. इथे तुम्ही बघू शकता तो पुढचा जो एक इंच आपण एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलेला आहे ते आपण सोडून द्यायचंय आणि तीन इंचावर मार्क करून गळा आखून घ्यायचा आहे आपल्याला साडेतीन इंचावर आणि ते कट करून घ्यायचंय अशा पद्धतीने. तर फ्रेंड्स आता काय करायचं आपल्याला सहा इंच रुंदीला आणि उंचीला जेवढाही आपला टॉपची उंची आहे तेवढं संपूर्ण आपल्याला एक फॅब्रिक असं काढून घ्यायचंय. उंचीला टॉपच्या उंची एवढं आणि रुंदीला सहा इंच अशा पद्धतीने दोन पट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि पुढचा जो नेक आहे तो अशा पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर दोन इंचावर फ्रेंड्स अशी मार्क करून घ्यायची आहे आणि तिथे एक नॉर्मल कट मारायचा आहे. हे पहा तुम्ही इथे. आता एक पदर घ्यायचा आहे फ्रेंड्स, त्यानंतर त्यावर ही अशी पट्टी ठेवून घ्यायची आहे आणि जिथून आपण कट केलेलं होतं फ्रेंड्स थोडंसं तिथून आपल्याला शिलाईला सुरुवात करायची आहे. ते खालपर्यंत आपल्याला ती शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर फ्रेंड्स ती पट्टी पूर्णपणे आतमध्ये वळवून टाकायची आहे. दोन्हीही साईड तशाच रेडी करून घ्यायच्यात आपल्याला. आता वरच्या साईडनी साडेचार इंच आणि खालच्या साईडनी साडेसात इंचावर मी मार्क केलेला आहे. वरती साडेचार इंच आपल्याला ओपन ठेवायचं आहे आणि खाली देखील साडेसात इंच ओपन ठेवायचं आहे. आणि हा जो बॅक पार्ट आहे त्यानंतर आपल्याला तो स्टिच करून घ्यायचा आहे. बॅक पार्टचं शिलाईचं शोल्डरची शिलाई मारून झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला अशा पद्धतीने संपूर्ण नेक मोजून घ्यायचा आहे. तर इथे साडेसात इंच येतोय नेक. हे पहा तुम्ही इथे साडेसात इंच नेक आलेलं होतं आपलं. आता आपण इथे कॉलर काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी फॅब्रिक घेतलेला आहे. आणि फ्रेंड्स मी इथे कॉलरला कॅनव्हास लावणार नाहीये, त्यासाठी आपला एक वेगळा व्हिडिओ आहे नाईट सूटचा, त्यामध्ये तुम्हाला कॉलर कशी अटॅच करायची ते पण दाखवलेलं आहे आणि कॅनव्हास कसा यूज करायचा तेही दाखवलेलं आहे. मी आता इथं बिना कॅनव्हासची कॉलर काढते कारण मला स्वतःला कॅनव्हास आवडत नाही. जर तुम्ही कस्टमरचं बनवताय तर तुम्हाला ते अनिवार्य आहे, ते टाकणं गरजेचंच आहे. तर अशा पद्धतीने मी फॅब्रिक घेतलेला आहे. हे पहा साडेसात इंच आपलं आलेलं होतं, तर आपण इथे आठ इंचावर मार्क करणार आहोत.
मार्क केल्यानंतर फ्रेंड्स इथे तीन इंचावर मार्क करूयात आणि अशा पद्धतीने ही जी साईडची लाईन आहे ती आखून घेतल्यानंतर इथे आपण दीड इंचावर मार्क करणार आहोत. आता दीड इंचावर मार्क केल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे खालून. आणि आता टेपने आपली जेवढी कॉलर होती, आता आपली किती कॉलर होती साडेसात इंच, तर आपल्याला इथे आठ इंच आलं पाहिजे, त्यावर मार्क करायचं आहे. आणि अशा पद्धतीने एक क्रॉस लाईन जॉईन करून घ्यायची आहे. हे पहा. त्यानंतर फ्रेंड्स हा जो खालचा आकार होता आपला गोलाकार तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे फॅब्रिक फ्रेंड्स मी लांबीला आपल्याला घ्यायचं आहे सोळा इंच आणि रुंदीला मी इथे डबल फोल्डेड काढलेला आहे, त्याच्यामुळे चार दुने आठ इंच असं मी फॅब्रिक घेतलेलं होतं. आता हे लांबीला फॅब्रिक आहे सतरा इंच आणि रुंदीला असं आहे चार आणि चार आठ इंच, फोल्ड केल्यानंतर ते चार इंच झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण कॉलर काढून घेतलेली आहे. फ्रेंड्स आपला जो दुसरा व्हिडिओ आहे त्यामध्ये कॉलरची पद्धत आणखीन वेगळी आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तिथे अतिशय डिटे डिटेलमध्ये तुम्हाला ती कॉलर लावायला सांगितलेली आहे. तर कॉलरचे आपले दोन तीन व्हिडिओज अपलोड झालेले आहेत फ्रेंड्स, त्यामुळे मी इथे जास्त काही हे नाही केलेलं. आणि आता दोन्ही साईडला आपल्याला कॉलरच्या टिप मारून घ्यायची अशी, हे बघू शकता तुम्ही इथे दोन्ही साईडला टिप मारून घेतल्यानंतर आपण कॉलरचा मध्य काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण टिप मारून घेतलेली आहे. आणि आता हे पहा फ्रेंड्स, कॉलर आपण ही पलटी करूयात. याचे कोने व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत असे. फ्रेंड्स जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे फॅब्रिक थोडं लाईट कलरचं असल्यामुळे आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येतोय. हे पहा, कॉलरचा मध्य काढल्यानंतर बॅक साईडचा, टॉपच्या बॅक साईडचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने कॉलर आतल्या साईडला ठेवून स्टिच करायची आहे ती कोपऱ्यापर्यंत, जिथे आपण गळा स्टिच केलेला होता तिथपर्यंत. हे बघा फ्रेंड्स, तुम्हाला जर कॉलर इथे कशी लावली ते नाही कळालं तर प्लीज आमचा जो दुसरा व्हिडिओ आहे तो नक्की बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल. अशा पद्धतीने स्टिच झाल्यानंतर आपल्याला इथे थोडा थोडा कट मारायचा आहे.
जिथे आपण कॉलर जॉईन केलेली होती. त्याच्याने कॉलर फ्रेंड्स अशी व्यवस्थित बसते, गोळा होत नाही. तर अशा पद्धतीने हा जो पदर आहे कॉलरचा तो नॉर्मल आपल्याला फोल्ड करायचा आहे पाव इंच आणि त्यावरती आपल्याला एक स्टिच करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघा फ्रेंड्स, मी इथे न can canvas नाही वापरलेला तरी सुद्धा ही जी कॉलर आहे ती खूप सुंदर दिसते आणि खूप छान असं ही कॉलर बसते. सध्या कॉट सेटची खूपच फॅशन आहे, trending मध्ये आहे सध्या. तुम्ही नक्की ट्राय करा फ्रेंड्स. आणि हे फॅब्रिक जे आहे फ्रेंड्स ते आपल्याकडे तुम्हाला मिळेल, तुम्हाला ऑनलाईन परचेस करू शकता. आपल्याकडे रिऑन, अल्फाईन वगैरे सगळ्या प्रकारचे फॅब्रिक मिळतात आणि त्याच पद्धतीने सगळ्या प्रकारचे रेडीमेड गाऊन सुद्धा मिळतात आणि गाऊन शिवून सुद्धा मिळतात. तर हे बघा फ्रेंड्स, इथे आपली कॉलर खूप छान अशी रेडी झालेली आहे आणि फिनिशिंग पण खूप आलेली आहे. इथे कॅनव्हास टाकलं तरच छान होतं असं काही नाहीये, पण कसं असतं की कस्टमरच्या समाधानासाठी ते आपल्याला करावं लागतं आणि असं आहे की फिनिशिंग येते त्यामुळे. तर रेग्युलरपणे आता आपल्याला बाकीचा टॉप शिवून घ्यायचा आहे, स्लीव्ज वगैरे जॉईन करून घ्यायची आहे आणि जी फिटिंग आहे ती करून घ्यायची आहे. हे पहा, फिटिंग झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला खालच्या साईडनी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे, डबल फोल्ड, आणि तुमची जी कुर्ती आहे ती रेडी झालेली आहे इथे. आणि फ्रेंड्स आता आपण प्लाझो पॅन्ट आहे ती सुद्धा, त्याचे सुद्धा आपले भरपूर व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, तरी सुद्धा मी इथे तुम्हाला सांगणार आहे प्लाझो पॅन्टचं. तर हे पहा, आता सर्वप्रथम आपण आहे ना फ्रंटचा पार्ट काढून घेऊयात. तर मी वरच्या साईडला पंधरा इंच घेतले, ही फ्री साईजची प्लाझो आहे फ्रेंड्स. छत्तीस इंचावर उंची घेतलेली आहे, काहीच ऍड नाही केलेले उंचीमध्ये, कारण मी वरती दोन इंचाची एक्स्ट्रा पट्टी लावणार आहे त्यासाठी. आसनसाठी मी इथे साडे पंधरा इंचावर मार्क करते, अडीच इंच पुढे घ्यायचंय आणि अशा पद्धतीने क्रॉसमध्ये जोडून घ्यायचंय ते. बॉटमसाठी मी इथे साडेबारा इंचावर मार्क केले फ्रेंड्स, हे बघा. त्यानंतर आपल्याला बॉटम पासून हा जो वरचा आसन पर्यंतचा भाग आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे आणि खालच्या या साईडला मी एक ते दीड इंचाचा असा नॉर्मल तिरकस आकार टाकते, तुम्ही नाही टाकलात तरी चालेल, सरळ घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये. तर आता आपण हे कट करून घेणार आहोत फ्रेंड्स. प्लाझो शिवणं खूप सोपं आहे फ्रेंड्स.
आणि खूप कम्फर्टेबल सुद्धा राहते प्लाझो असे डेली यूजसाठी. तर हे बघा आता आपण इथे कट करून घेतलंय आणि हे फ्रेंड्स ओपनच आले पाहिजे दोन्ही पण पीस. तर अशा पद्धतीने तुम्हाला बॅक पार्टसाठी ठेवून घ्यायचं आहे. फ्रंट पार्ट हा डबल फोल्डेड फॅब्रिकवर घ्यायचा आहे आणि हे जे तुमच्या साईडला जे पदर आहेत फ्रेंड्स ते ओपनच असले पाहिजेत. जर ओपन नसतील तर तुम्ही ते कट करून घेऊ शकता. आता वरच्या साईडला आपण दोन इंच एक्स्ट्रा घेतोय आसनच्या साईडनी, असं क्रॉसमध्ये. हे बघा ह्या दोन्ही साईडला आपल्याला आसनच्या साईडला दोन दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचंय आणि वरच्या साईडला पण दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचंय. खाली ॲज it is आहे त्याचप्रमाणे आपल्याला कट करून घ्यायचंय, पण वरच्या साईडला फ्रेंड्स आपण दोन इंच एक्स्ट्रा कट करणार आहोत, कारण की आपण बसताना उठताना जे प्लाझो आहे ती अशी पायातून वरती चढणार नाही आणि अशी कम्फर्टेबल बसेल. त्यामुळे जो बॅकचा पार्ट आहे तो आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे इथे दोन इंच. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला एक्स्ट्राच घ्यायचा आहे. आता हे आपलं प्लाझोचं cutting झालेलं आहे फ्रेंड्स, खूप सोपी आहे, खूप पटकन होते. आता दोन्ही आसनचा भाग आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करायचा आहे. जो बॅक पार्ट होता तो बॅक पार्टच आसन त्याला जॉईन करून घ्यायचा आहे आणि फ्रंटचा जो आहे तो फ्रंट फ्रंट पार्टलाच जॉईन करून घ्यायचा आहे. हे बघा इथे अशा पद्धतीने. फ्रेंड्स मी इथे एक तुम्हाला ट्रिक सांगते. इथे जी कळी आहे मधली लावायची ना, ती जर लावलीत ना तुम्ही अशा पद्धतीने तर प्लाझो जो आहे तो भरपूर दिवस टिकेल पण आणि कम्फर्टेबल पण खूप राहील. तर अशा पद्धतीने आपण एक त्रिकोणी कळी काढून घ्यायची आहे फॅब्रिकची आणि इथे आसनच्या खालच्या साईडला आपण जॉईन करणार आहोत अशा पद्धतीने. त्रिकोण बाजू जी आहे ती वरती ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर हे इथे तुम्ही बघू शकता स्टिच करून घेतलंय आपण. आणि आता हे जे दुसरा पार्ट आहे आसनचा तो वरतून असा शिवून त्या त्रिकोणी भागावर ठेवून शिवायचा आहे. आता हे बघा तुम्ही इथे अशा पद्धतीने तुम्हाला स्टिच करून घ्यायचंय. आणि ही कळी हे बघा फ्रेंड्स अशा पद्धतीने जॉईन होते आणि खूप कम्फर्टेबल राहते, ही लवकर फाटणार नाही तुमची प्लाझो. तर हे बघा इथे मी पुन्हा दाखवते तुम्हाला, फॉरवर्ड मध्ये दाखवते कारण की आपला जो व्हिडिओ आहे तो खूपच मोठा होतोय त्यामुळे. तर अशा पद्धतीने आपले दोन्ही आसन शिवून झालेले आहेत. दोन्ही साईडला प्लाझोच्या टिपा मारून घ्यायचंय आणि मधला जो पायांचा साईड आहे तिथे पण टिपा मारून घ्यायच्यात. तर हे पहा हे टिपा मारून झालेले आहेत आणि खालचा जो पॉइंट आहे बॉटम तो देखील डबल फोल्ड असा वरती करून घ्यायचा आहे. आणि आता कमरेची साईज मोजून घेतोय आपण, इथे बत्तीस इंच आलेली आहे आणि मी आता हे असं चार इंच रुंदीला अशा पद्धतीने बत्तीस इंच घेते आणि चार इंच असे घेतोय आपण आणि संपूर्ण ते फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण वरती एक पाव इंचाची टीप मारून घेणार आहोत, नंतर एक इंच फोल्ड करून घेणार आहोत इलास्टिक इन्सेट करण्यासाठी. आणि फ्रेंड्स आता तुमची प्लाझो जी आहे ती रेडी झालेली आहे अशा पद्धतीने. आता इथे तुम्ही इलास्टिक ऍड इन्सेट करून घ्यायचंय आणि दोन्ही साईड असे धरून पुन्हा ते स्टिच करून घ्यायचंय. तर हे बघा प्लाझो शिवणं खूप सोपं आहे फ्रेंड्स. तर चला मग भेटूया असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.